pitrupaksha म्हणजे आपल्या पितरांची आठवण काढण्याचा काळ, त्यांना आदरांजली वाहण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादासाठी विशेष उपाय करण्याचा काळ आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या काळात केलेली पूजा, श्राद्ध, तर्पण आपल्या पितरांना तृप्त करते आणि त्यांचा आशीर्वाद मिळवून आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर करण्यासाठी मदत करते. पितृपक्षात करण्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे पितरांचं तर्पण. आपल्या पितरांना अर्पण केलेलं पाणी, तीळ आणि पिंडदान यांच्या माध्यमातून आपण त्यांना तृप्त करू शकतो. असा विश्वास आहे की तर्पण केल्याने आपल्या पितरांना शांती मिळते आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात. पितृतर्पणामुळे आर्थिक समस्या देखील दूर होतात आणि घरात संपत्तीचा प्रभाव वाढतो. पितृतर्पणासाठी एका भांड्यात पाणी घ्यावं. त्यात काळे तीळ, चंदन आणि तांदूळ टाकून पितरांची आठवण करून त्यांना अर्पण करावं. तर्पण करताना आपलं गोत्र, पितरांची नावं घेऊन जल अर्पण करावं. यामुळे पित्र तृप्त होतात आणि घरात सुखसमृद्धी येते. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पिंपळाचं झाड हे पितरांचं निवासस्थान मानलं जातं, म्हणून पितृपक्षात या झाडाची नियमित पूजा करावी. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा आणि तिथे काही वेळ बसून पितरांचे स्मरण करावे. असं केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि आर्थिक अडचणीही दूर होतात, तसेच धनप्राप्तीही आपल्याला लाभत असते. पितृपक्षात केलेल्या दानाला विशेष महत्त्व असतं. या काळात गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करणं, वस्त्रदान करणं यासह धान्य, तूप, तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तू दान करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. आपल्या पितरांच्या तर्पणासाठी आणि श्राद्धासाठी जे काही अन्न तयार केलं जातं त्याचा एक भाग दान करावा. धनप्राप्तीसाठी विशेषतः सुवर्णदान, चांदीचे दान आणि गोदान अत्यंत फलदायी मानलं जातं. अशा दानामुळे पितरांची कृपा होते आणि त्यांच्या आशीर्वादाने आर्थिक संकट दूर होतात. पितृपक्षात तिळाला खूप महत्त्व आहे. काळे तीळ आणि पांढरे तीळ हे दोन्ही पितरांना अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितरांची कृपा मिळवण्यासाठी पितृतर्पणात तिळाचा वापर करणं आवश्यक आहे. तसंच पितृपक्षात तिळाचं दान केल्यास ती व्यक्ती आर्थिकदृष्ट्या समृद्ध होते असं सांगितलं जातं. पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात गायीला अन्न द्यावं, विशेषतः तांदूळ. गायीला तांदूळ खाऊ घातल्यास पित्र प्रसन्न होतात आणि घरात संपत्तीचा प्रवाह सुरू होतो. यासाठी गायीला नित्य तांदूळ अर्पण करून नमस्कार करावा. घरात धनप्राप्ती हवी असेल तर पितृपक्षात विशेषतः मंगळवारी आणि शनिवारी विशेष पूजन, तर्पण आणि दान केल्यास त्यामुळे अधिक फलप्राप्ती होते. या दिवसांमध्ये पितरांची कृपा घरावर राहते आणि आर्थिक लाभ होण्यासही मदत होते. त्याचबरोबर या काळात काळ्या कुत्र्यांना आणि कावळ्यांना अन्न खाऊ घातल्याने पितरांची प्रसन्नता प्राप्त होते असं मानलं जातं. असे केल्यास धनप्राप्ती होते आणि घरात नांदणारी गरिबी दूर होते.
pitrupaksha च्या काळात नियमितपणे पितृसूक्त आणि श्राद्ध मंत्राचा जप करावा. यामुळे पित्र प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबात संपत्तीचा प्रवाह सुरू होतो. या मंत्राच्या जपामुळे मानसिक शांतीही मिळते, तसेच आर्थिक समृद्धीचे मार्गही उघडतात. pitrupaksha च्या काळात काही धार्मिक स्थळांना भेट देणंही अत्यंत फलदायी मानलं जातं. जसं की गायधाम हे पित्रांचं विशेष स्थान मानलं जातं. तिथे जाऊन तर्पण केल्याने पित्रांची कृपा मिळते आणि सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होतात. pitrupaksha हा आपल्या पित्रांचा आदर करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा काळ आहे. या काळात आपण केलेल्या पूजा, तर्पण, दानधर्म आणि धार्मिक विधी यांचा परिणाम म्हणून पित्र प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात धनप्राप्ती, सुखसमृद्धी प्राप्त होते. पित्रांचा आशीर्वाद हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांचं व्यवस्थितरित्या तर्पण, श्राद्ध करून त्यांना प्रसन्न करावे. ते आपल्याला असलेल्या अडचणी नक्कीच दूर करतील. तुम्ही पण जर आर्थिक समस्यांपासून जात असाल तर हे उपाय नक्की करून बघा. आणि आणखीन काही शंका असतील तर आम्हाला खाली तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. आणि अशाच फायदेशीर माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.